नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ऐकणार आहोत दुरावलेल्या रेशीमगाठी या कथेचा अंतिम भाग. सोहम परत आल्यापासून मधुराला अगदी उत्साह आला होता आणि येणार का नाही, एवढ्या दिवसांनी दोघे भेटत होते. रोज त्याच्या आवडीचे पदार्थ करून त्याला खायला घालणं, नवनवीन ठिकाणी फिरायला जाणं, दोघेही खूप आनंदात होते. समुद्रावर चक्कर तर अगदी न चुकता मारत. मधुराला नेहमी वाटे समुद्र खरा साक्षीदार होता त्यांच्या खुलत जाणाऱ्या प्रेमाचा. खाऱ्या वाऱ्याची झुळूक येताच मधुराच्या चेहऱ्यावर रुळणाऱ्या केसांच्या बटा सोहम हलकेच मागे घेई. कधी तिच्या केसात बहरलेला सोनचाफा माळे तर कधी दोघे तासन तास एकही शब्द न बोलता एकमेकांच्या डोळ्यात पाहत राहत. गप्पा मारता मारता मधुरा सोहमला तिकडच्या आयुष्याबद्दल विचारत असायची, पण अमेरिकेचा विषय निघाल्यावर सोहम काहीतरी कारण काढून विषयांतर करत होता. किंबहुना तो अमेरिकेबद्दल बोलणं, विषय काढणंच टाळत होता. सध्या फक्त सोहम आला हाच मोठा आनंद आहे हे डोक्यात असल्यामुळे मधुराच्या ही गोष्ट लक्षात येत नव्हती. महिना उलटला. दोघांच्या दीर्घ दुराव्यानंतर झालेले मिलन मधुराला अगदी मोहरून टाकत होते. पण आता बघता बघता दिवस सरले आणि एक दिवस सोहम जसा अचानकपणे आला तसाच परतही गेला. पण त्याने मधुराला सोबत येण्याबद्दल शब्दानेही विचारलं नाही. इकडे होता तोपर्यंत तिच्यावर प्रेमाचा चिंब वर्षाव केला आणि अचानक एक दिवस अमेरिकेतून कसलासा फोन आल्याचं निमित्त झालं आणि त्याने तडकाफडकी परतण्याचा निर्णय घेतला. एवढ्या घाईत सोहमला निरोप देताना मधुराच्या मनाची अवस्था परत रडवेली झाली. पण कोणास ठाऊक सोहमने त्या सगळ्याकडे मधुराच्या नकळतपणे पण सोयीस्कर दुर्लक्ष करून परतीचा प्रवास सुरूही केला. प्रचंड गरम होत असताना थंडगार वाऱ्याची झुळूक आल्यावर वाटतं ना, तसं सोहम आल्यावर मधुराला वाटलं होतं. पण ही झुळूक तिच्यासोबत अगदी क्षणभरच राहील त्याची तिला कल्पना नव्हती. लवकर परत ये सोहम, तुझ्याशिवाय मी फार एकटी असते इकडे. त्याला निरोपाचा हात हलवताना एवढंच काय ते मधुरा बोलू शकली होती. पुढचं सगळं तिला धुसर झालं होतं. डोळ्यात आसवांची गर्दी दाटली होती. सोहम जिथे जातोय तिथे तो फक्त आणि फक्त त्यांच्या संसाराची घडी नीट बसावी म्हणून कष्ट करतोय हे एवढंच मधुराच्या मनात होतं. पण वास्तव काहीतरी वेगळंच होतं. सोहम तिकडे गेला आणि हळूहळू त्याचा मधुराशी संपर्कच कमी झाला. त्याने तो केला. फोन झालाच तर तो फक्त मधुराच्या तब्येतीबद्दल विचारत राही. त्याची फार इच्छा होती की त्यांच्या मिलनाचं नाजूक फूल मधुराच्या पोटात वाढावं, पण मधुराकडून तशी काहीच बातमी न मिळाल्यामुळे सोहमने हळूहळू तिच्याशी संपर्कच कमी केला. इकडे विरहाने मधुरा रोज झुरत होती, पण एक दिवस सोहम परत येईल या आशेवरच ती रोजचं जगणं जगत होती. सोहमच्या ह्या वागण्यामागचं कारण काय तेच तिला कळत नव्हतं. आपल्या नात्यात पूर्वी असणारी ओढ, प्रेम सारं कमी होत चाललंय ह्या विचारांनी मधुरा सतत बेचैन असे. कायम सोहमला फोन लावत राही. कधी फोन लागे तर बऱ्याचदा बंद येई. अगदीच पलीकडून फोन उचलला गेलास तर अन्सरिंग मशीन उत्तर देई.
आपण आपल्या नवऱ्याबरोबर राहू शकत नाहीये, पण किमान आपलं 2-3 दिवसातून एकदा एकमेकांशी बोलणं तरी व्हावं यासाठी तिची धडपड असे. तिने बोलता बोलता हे सगळं सोहमच्या आईवडिलांच्या कानावरही घातलं. दोन्ही पिकली पानं अगदी हतबल होती. त्यातूनही सोहमच्या वडिलांनी बरेच संपर्क वापरून त्याच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला, पण तो निष्फळ झाला. मधुराला सगळे लोक नातेवाईक बोलू लागले होते. तिच्या त्याच्यावरच्या प्रेमाचा हा जणू अपमान आहे असं वाटायचं. मग तिला पण मधुराचा विश्वास आणि प्रेम होतं त्याच्यावर, तो कधीही काही चुकीचं पाऊल उचलणार नाही ह्याची जणू खात्री होती तिला. तो तिला फसवत असेल ते मानायला मधुराचं मन मुळीच तयार नव्हतं. पण एक दिवस मधुराच्या मोबाईलवर एक मेसेज आला, काही फोटोज आले. काय आहे हे उघडून पाहताच तिच्या पायाखालची जमीनच सरकायची बाकी होती. हातात मोबाईल तसाच पकडून ती होत्या जागीच खाली कोसळली. होत्याचं नव्हतं झालं होतं. राजा राणीच्या सुखी संसाराला दृष्ट लागली होती जणू. मधुराच्या हातातला मोबाईल तसाच गळून पडला होता. ती अक्षरशः होत्या त्या जागी कोसळली होती. समोर पूर्ण अंधार पसरल्यासारखं मधुराला वाटलं. काय झालं बघायला म्हणून तिचे सासू सासरे खोलीतून बाहेर आले आणि पाहिलं तर मधुरा जमिनीवर चक्कर येऊन पडलेली दिसली. ते दोघेही प्रचंड घाबरले. मधुबाळा, उठ ना, काय झालं असं अचानक? तिच्या सासूबाई रडवेला झाल्या होत्या. तू आधी शांत हो पाहू, जा आतून भांडेभर पाणी घेऊन ये, सासरे म्हणाले आणि तिच्या सासूबाई लगबगीने स्वयंपाकघरातून पाणी घेऊन आल्या. बऱ्याच प्रयत्नानंतर चेहऱ्यावर पाणी शिंपडल्यावर मधुराला जरा शुद्ध आली. तिला कसंबसं आधार देत त्यांनी उचलून वरती सोफ्यावर बसवलं. काय झालं ग बाळा, शांत हो आणि सांग बरं, आमच्याही जीवात जीव नाही ग? तिच्या आईस्वरूप सासूबाई काळजीने विचारत होत्या. हे असं कसं वागू शकतो सोहम माझ्याशी? मला तो असं सोडून नाही जाऊ शकत. त्याने फसवलं आहे मला. हे एवढंच मधुरा बोलू शकली आणि गुडघ्यात डोकं घालून मधुरा उक्साबुक्षी रडू लागली. जरा वेळाने थोडं शांत झाल्यावर नेमकं काय घडलंय हे तिने सासू सासऱ्यांच्या कानावर घातलं. सगळं ऐकून त्यांची अवस्था मगाशी मधुराची अवस्था झाली होती तशीच झाली. हे वागणं शोभतं का या दिवट्याला? ह्या चुकीला मी कदापि माफी देणार नाही. मधुराच्या सासऱ्यांचा पारा चढला होता. हो, बरोबर आहे तुमचं. लहानपणीपासून हवी तेवढी काय जरा जास्तच मोकळीक देत आलो आपण त्याला, परंतु त्याचे परिणाम हे असे होतील वाटले नाही. एवढी सोन्यासारखी बायको सोडून त्याला हे असं करावंसं का वाटलं असेल? सासूबाई सुद्धा संतापल्या होत्या. ह्या अशा परिस्थितीत आपल्या मुलाची बाजू आंधळेपणाने न घेता आपली परिस्थिती आणि सच्ची बाजू ओळखून आपल्याला सोबत करणारे आपल्या नवऱ्याचे आईबाबा पाहून मधुरालाही त्या क्षणी त्यांच्या नात्याचा अभिमान वाटला.
त्याचं झालं असं होतं की लग्नानंतर 4-5 वर्ष झाली तरी मधुरा गरोदर राहू शकली नाही. हे पचवणं सोहमला जड जात होतं. नंतरही त्याची अमेरिकेतली नोकरी वगैरे नंतर जेव्हा त्याचं भारतात येणं झालं त्यावेळी त्याने आणि मधुराने खूप वेळ एकत्र घालवलेला. सोहमच्या मनात त्यांच्या एकत्र येण्यासाठी मधुरा गरोदर राहावी हा एकच हेतू होता. पण मधुराच्या हे ध्यानीमनी सुद्धा नव्हतं. त्यामुळेच का असेना ती ह्यावेळीही गर्भवती राहू शकली नव्हती. पण ह्याचा अर्थ सोहमने वेगळाच काढला. त्याला वाटलं की मधुराच्या शरीरात दोष आहे आणि ती आई होऊ शकत नाही. स्वतःच्या मनानेच काढलेल्या ह्या निष्कर्षावर तो पूर्ण विश्वास ठेवत आपल्याला वाटतं आहे तेच खरं आहे हे समजून तो अमेरिकेला गेला होता. बरं, हे सगळं ह्यावर भागलं नव्हतं. आज मधुराला पुढच्या प्रकरणाचा उलगडा झाला होता. तिकडे कोणा भारतीय वंशाच्या पण अमेरिकेचे नागरिकत्व असलेल्या लिलीशी ह्याने प्रेमाचे संबंध ठेवले होते. मागच्या वर्षभरापासून हे सगळं सुरू होतं आणि आता जेव्हा ती लिली ह्याच्यापासून गरोदर राहिली आणि त्याच्याकडे लग्न करू यासाठी तगादा लावू लागली तसं ह्याला वास्तवाचं नीट भान आलं. घडलेल्या गोष्टीची लिलीकडे माफी मागून सोहमने तिला गर्भपात करण्याचा सल्ला दिला आणि हे सगळं सहन न झाल्याने अगतिक झालेली लिली तिने आज न राहून हे सगळं इकडे मधुराला कळवायचं ठरवलं आणि त्यांच्या दोघांविषयी सगळं काही इत्यंभूत लिहून सोबत त्यांचे फोटोजही जोडून मधुराला मोबाईलवर पाठवले होते. हेच सगळं पाहून वाचून मधुराच्या पायाखालची जमीन सरकली होती. आपण ज्याच्यावर जीवापाड प्रेम केलं त्यानेच पाठीत खंजीर खुपसला हे दुःख सोसण्यासारखं नव्हतंच मुळी. या प्रकाराचा सोक्षमोक्ष लावायचाच म्हणून मधुराने लिलीशी संपर्क करून त्यांचा तिकडचा पत्ता मागवून घेतला आणि मनाशी काहीतरी पक्क करून 2च दिवसात अमेरिकेसाठी उड्डाण केलं. मधुरा आयुष्यात पहिल्यांदाच एवढ्या लांबचा प्रवास आता एकटी करत होती. याआधी कायम सोहम तिच्या सोबत असायचा, पण आता हे असंच कायम आपल्याला एकटीला साऱ्याला सामोरं जायचं आहे हे लक्षात आल्यावर डोळ्यातून वाहणारं पाणी मधुराने टिपून घेतलं. 12-15 तासाच्या भल्या मोठ्या प्रवासानंतर तिचं विमान अमेरिकेत लँड झालं. मनानं आणि शरीरानंही प्रचंड थकलेल्या मधुराला कधी एकदा सोहमला समोरासमोर सगळं विचारते असं वाटत होतं. हे सगळं खोटं निघावं आणि आपलं आयुष्य आधीसारखं साधं सोपं निर्मळ व्हावं असं तिला मनोमन वाटत होतं. पण त्यांच्या भातुकलीच्या खेळासाठी नियतीने वेगळाच डाव मांडला होता, जो अर्ध्यावर मोडण्याची वेळ त्यांच्या गोष्टीतल्या राजानेच आणली होती. टॅक्सी बुक करून मधुरा आत बसली. एरवी सोहमने जर तिला तिकडं आणलं असतं तर गगनचुंबी इमारती, मोठे मोठे मॉल्स हे सगळं पाहून हरकून गेली असती. पण आत्ता तिची हे सारं पाहण्यासाठीची मानसिकताही नव्हती. सुसाट वेगानं गाडी धावत होती आणि मधुराच्या मनातले विचारही. सोहमने असाच आपल्याबद्दल समज नक्कीच करून घेतला नसणार. तो प्रत्येक गोष्टीची खात्री केल्याशिवाय कोणतंही पाऊल उचलणार नाही. मी आई होऊ शकत नाही हे त्याने नक्कीच असं वरवरच्या गोष्टीतून नाही ठरवलं.
मग हे सगळं काय आहे? खरंच माझ्यात कमी आहे का? सारंच गुंतागुंतीचं. तिचं डोकं भनभनू लागलं. तिचं उतरण्याचं ठिकाण आलं. टॅक्सीतून उतरून ती इमारतीखाली उभी राहिली, पण तिची पावलं क्षणभर तिथेच अडखळली. आपण आपला संसार मोडायला चाललोय. आता परत आपली भेट नवरा बायको म्हणून होणार नाही हे ते लक्षात येऊन दोन अश्रू तिच्या गालावरून उघडले. लिफ्टचं दार उघडलं. समोरचा फ्लॅट होता. दारावर पाटी होती लिली टे. तिने बेल दाबली. 2 मिनिटांनी दरवाजा उघडला गेला. समोर सोहम होता. तिला दारात पाहून त्याचा तोल गेला. ही इथे कशी हे न कळून विस्मयकारकपणे नजरेने तो तिला पाहतच राहिला. मधुराच मग आत गेली. घर खूप सुंदर होतं. मोठी बैठकीची खोली, सगळं मॉडर्न फर्निचर होतं. मधोमध सुरेख झुंबर लटकवलेलं होतं. बाजूच्या भिंतीवर लावलेल्या मोठ्या फोटोने तिचं लक्ष वेधलं. लिली आणि सोहमचा फोटो होता तो. एव्हाना मधुरा घरात आली होती, पण सोहमला बसलेल्या शॉकने तो सोफ्यावरच होत्या त्या स्थितीत बसून होता. त्या स्थितीत बसून तो फक्त मधुराकडे बघत होता. लिली, मधुराने हाक मारली तशी आतून एक मध्यम शरीरयष्टीची सुंदर स्त्री बाहेर आली. अरे वा, तू आलीस, लिली म्हणाली. तिने मधुराला मिठी मारली, बसायलाही सांगितलं. मधुरा आल्याचा आनंद लिलीच्या चेहऱ्यावर झळकत होता, कारण तिला माहिती होतं मधुरा सत्य समजल्यावर सोहमला कदापि माफ करणार नव्हती. पुढे 2 दिवस मधुरा लिलीच्या घरी होती. 2 दिवसात दोघात बरंच बोलणं झालं, वाद झाले, पण शेवटी निघताना मधुराने मात्र सोहमच्या हातात लिलीचा हात ठेवला. आता हेच तुझं भविष्य आहे आणि तुला हवं तेही ही लिली नक्की देऊ शकते. लिली आणि तू दोघे आई वडील होणार आहे हे मला माहिती आहे. किती दुःखाने मी हे बोलते माझं मलाच ठाऊक, पण आपल्या नात्याचा प्रवास इथवरच होता सोहम. अरे आता ह्या तंत्रज्ञानाच्या जगात आईवडील होण्यासाठी अनेक उपचार आलेत. आपण आपल्या बाळासाठी प्रयत्न करताना नक्कीच सल्ला घेऊ शकलो असतो, पण तुझ्या आतताईपणा आणि धूर्त स्वभावामुळे तू मला आता कायमचा गमावून बसला आहेस. ह्या कोण कुठल्या परक्या लिलीने मला सगळं सांगितलं आणि मी खरं खोटं पाहायला इथवर आले. येईपर्यंत वाटत होतं हे सगळं खोटं निघावं, पण तू सगळा विश्वासच मोडलास. आईबाबांनीही तुला परत न येण्याबद्दल सांगितलं आहे. त्यांनी हे पत्र दिलंय तुझ्यासाठी. तुला वेळ मिळेल तसं वाचते आणि खरं सांगू का, माझ्यावर जो अन्याय केलास तो आता ह्या लिलीवर करू नकोस. तिच्या पोटात चिमुकला जीव वाढतोय, तिच्याशी तरी आता एकनिष्ठ राहा. मी लवकरच वकिलांशी बोलून आपल्या डिवोर्सचे कागद पाठवेन. त्यावर सही करण्यापुरता फक्त एकदा भारतात ये, परत मात्र फिरकू नकोस. तुझ्या आई वडिलांना मी आहे, माझ्याच जीव असेपर्यंत मी धरून राहीन त्यांना. ह्यावर काय उत्तर द्यावे हे न समजून सोहम होता त्या जागी पुतळ्यासारखा उभा होता. खरं तर आता त्याच्यात मधुराला थांबवण्याची तीळ मात्र कारण राहिली नव्हती, पण पूर्वी कधीतरी तिच्यावर केलेलं प्रेम आता त्याला छळत होतं. परंतु आता खूप उशीर झालेला. मधुरा जाताना लिलीला परत भेटली. आपली जागा घेणारी ही लिली.
खरं तर मधुराला राग यायला हवा होता तिचा, पण कोणास ठाऊक तिला तिचा स्वभाव हे करू देत नव्हता. अशी ही मधुरा सोहमकडे पाठ करून परतीच्या प्रवासाला लागली. भारतात जाऊन तिने सगळं सोहमच्या आईवडिलांना सांगितलं. आपल्याही घरी जाऊन सगळं शांतपणे समजावून सांगितलं आणि नव्या आयुष्याला सुरुवात केली. आज 12 वर्ष उलटली होती सोहम आणि मधुराच्या लग्नाला, पण मागच्या 2 वर्षापूर्वी लिली त्यांच्या आयुष्यात आली आणि सगळंच फार बदललं होतं. मागचे सारे विचार परत परत मनात थैमान घालत असताना अचानक मागून आई हाक तिच्या कानी आली आणि मधुरा वास्तवात आली. तिची मुलगी 7 वर्षांची लेक मनू तिला शोधत किनाऱ्यावर आली होती. चल ग घरी, किती अंधार झाला, आई म्हणत गालावर पापी देऊन मनूने मधुराला उठण्यासाठी हात दिला. मनू मधुराची दत्तक लेक. सोहम आणि तिच्या घटस्फोटानंतर मधुराला जगण्यासाठी मिळालेला श्वास होती ती जणू. निराधार ह्या मुलीला दत्तक घेऊन मधुराने मातृत्वाची गोडी चाखली आणि प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा तिने नव्या आयुष्याची सुरुवात केली. जीवलगांच्या साथीने, सकारात्मकतेने आणि परत कधीही मागे वळून न पाहण्यासाठी. संपूर्ण. लेखिका सायली पराड कुलकर्णी. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेत. धन्यवाद.